नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हे तसंच आहे मित्रांनो की मी परवाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु मला वाटलं की हे परत एकदा जायला पाहिजे. जितका व्हिडिओ आपण पुढे फॉरवर्ड करायला पाहिजे होता, पोहोचवायला पाहिजे होता, तितका गेलेला नाही आहे. त्याच्यामुळे मी परत हा अट्टहास केलेला आहे. बघा तुम्हाला पटतो का. आणि जे काही मी जे काही मला वाटलं आपल्या बळीराजाविषयी ते सगळं काही मी ह्या कवितेमध्ये माझ्या मांडलेलं आहे. बघा तुम्हाला कविता नक्की आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर मला प्लीज माझ्या गणेश पवार या पेजला फॉलोसुद्धा करा. पाण्यात गेलेल्या कष्टाला बाजारपेठेत किंमत नाही. पाण्यात गेलेल्या कष्टाला बाजारपेठेत किंमत नाही. अहो इथं मॉल सोडा, आमची किराणा दुकानात सुद्धा जायची हिंमत नाही. अहो इथं मॉल सोडा, आमची किराणा दुकानात सुद्धा जायची हिंमत नाही. तुम्ही केला असेल अभ्यंग स्नान साहेब, तुम्ही केला असेल अभ्यंग स्नान, आम्ही महिना झालं बुडलो आहे. दिवाळं निघालेल्या रानात लहान लेकरासारखं रडलो आहे. दिवाळं निघालेल्या रानात लहान लेकरासारखं रडलो आहे. पांढरी खादी घालून मंत्री बघा फिरले, पांढरी खादी घालून मंत्री बघा फिरले, शेतातल्या पाण्यामध्ये फक्त अश्रू उरले. शेतातल्या पाण्यामध्ये फक्त अश्रू उरले. लाडक्या लेकीच्या सुखासाठी बाप बघा हरलाय. लाडक्या लेकीच्या सुखासाठी बाप बघा हरलाय. आज पुन्हा एकदा देवळातला देव तुम्ही चोरलाय. हो हो, आज परत एकदा सांगतो, आज पुन्हा एकदा देवळातला देव तुम्ही चोरलाय. पुसलकार देवा कोणी या डोळ्यातलं पाणी, पुसलकार देवा कोणी या डोळ्यातलं पाणी, फिरून गेले बांधावर करून खोटी आकाशवाणी. फिरून गेले बांधावर करून खोटी आकाशवाणी. भरली ओंजळ त्यानं काळ्या मातीत पेरली, भरली ओंजळ त्यानं काळ्या मातीत पेरली, काबाड कष्टाची भाकर दुष्ट वैऱ्याने चोरली. काबाड कष्टाची भाकर दुष्ट वैऱ्याने चोरली.